भाजणी बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे आणि सर्वप्रथम घेतलेले आहे भगर, त्यानंतर आहे राजगिरा, त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ आपल्याला आधीच भगरमध्ये वापरायचं आहे, शेंगदाणे आहे, साबुदाणा आहे आणि जिरे आहे. अशा प्रकारे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. जिरे ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला यूज करत असेल तर जिरे घ्या, नाहीतर नाही घेतले तरी चालेल, कारण जिऱ्याची चव छान येते म्हणून मी इथे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी कढई ठेवली. कढईमध्ये आता मी भाजणीसाठी पहिले भगर टाकते. भगर छान हलकी भाजून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, पॅन असेल किंवा कढई असेल तर तुमच्या लवकर त्याला चिपकते, त्यासाठी तुम्हाला सतत हलवत राहण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारे मी बराच वेळ राहतो लागतो भाजण्यासाठी, तर मी थोडीशी फास्ट प्रोसेस मी घेतलेली आहे. इथे दहा वीस मिनटं तरी लागतील. आणि यानंतर माझी भगर भाजून झाली आणि मी इथे घेतला राजगिरा. राजगिरा मी खूप कंटिन्युअसली परतवत होते, कारण त्याचं कारण असं की राजगिरा पट एकदम बारीक दाणे असतात आणि ते पटकन चिटकतात आणि राजगिरा असा हळूवारेपणे फुलायला लागलेला होता. मला तर खूप आवडतो राजगिरा भाजताना भाजताना, कारण तो जेव्हा असा फुलतो तेव्हा तो खूप छान वाटतो. आणि अशा प्रकारे आपला राजगिराही भाजून झाला. त्यानंतर मी घेतलेला आहे साबुदाणा. साबुदाणा आपण यात घेतल्यानंतर साबुदाण्याला कंटिन्युअसली हलवण्याची गरज नाही आहे, थोडासा गॅप गॅप देऊन त्याला फक्त फिरवत राहा, कारण असं की साबुदाणा हा प कडक असतो खूप आणि तो पटपट हे होत नाही, फुलत नाही.
ह्या भाजणीचे थालीपीठ खूप सुंदर लागतात. दहीसोबत असेल, तुम्ही जर उपवास नवरात्रीचा उपवास करता आहात, दररोज दररोज एक एकच थालीपीठ खाऊन कंटाळतात, तर ही भाजणी आणि दररोजच्या आपण भगरीसाठी घेतलेली जी भाजणी असते ती त्याचे थालीपीठ आणि धिरडे खूप वेगळे लागतात. ह्या भाजणीचे धिरडे खूप वेगळे लागतात, थालीपीठ असेल. आता मी इथे शेंगदाणे घेतलेले, हे शेंगदाणे मी आता भाजून घेणार आहे. पण शेवट याची ट्रिक बघा, शेवटपर्यंत मी कोणतं सामान सोबत दळती आहे, कोणतं नंतर दळणार आहे ते तुम्ही बघून घ्या. आणि अशा प्रकारे शेंगदाणे सुद्धा छान भाजून घेतलेले आहे. आणि डाएट रेसिपीमध्ये सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता, कारण भगर ही पचण्यासाठी हलकी असते. बरेचसे घटक आहे जे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे माझे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे आणि मी इथे फक्त भगर आणि राजगिरा एकत्र दळणार आहे. आणि नंतर साबुदाणा घेऊ. मिक्सरमध्ये सहज दळल्या जातं, कारण आपण हे भाजलेलं आहे. यानंतर तुम्ही ती पिठी गाळून घेतली तरी चालेल. शेंगदाणेही झालेले आहे दळून. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळं साहित्य मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर ही साबुदाणा पीठही त्यात टाकू. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला शेवट टाकायचं आहे जिरे. तर जिरे आपण सगळे तसेच टाकणार नाही आहोत. जिऱ्याची सुद्धा आपल्याला बारीक पूड करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून सगळ्या भाजणीला एक छान चव येईल. त्यानंतर मी टाकलेलं आहे मीठ. मीठ यासाठी की पूर्ण अळणी नको, थोडंसं मीठ टाका आणि थोडं नंतर अंदाजेनुसार तुम्ही टाका. अशा प्रकारे आपली भाजणी रेडी आहे आणि त्याचं थालीपीठही रेडी आहे. या थालीपीठाची रेसिपी मी तुम्हाला सेकंड ब्लॉगमध्ये देणार आहे, त्यामुळे Arundhati's Kitchenला सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.